शुभ सकाळ मित्रांनो, आता झाले सकाळ. मी आलेलो जरा मंडळाची इथे तिथं कोण नसलं, आता सकाळ सकाळ आलोय. तुम्हाला माहिती झालं पार्ट 1मध्ये काय झालं का, आता करतो पार्ट 2ला सुरुवात. तर आता येतो थोड्या वेळात फ्रेश होऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा, काल रात्री तुम्हाला माहितीच असलं सगळं साफ करून घेतलेलं. आणि रात्रभर ती लाईट चालू होती, ती लाईट पण आता बंद केली. आता होईल थोड्या वेळात Pooja, होईल थोड्या वेळात Pooja. आणि हे बघा असं लिहिलंय, ज्यांना वाचायचं आहे त्यांनी पॉज करून वाचा. फ्रेश होऊन झालं तर चाललो कॉलेजमध्ये, ते असाइनमेंट द्यायला आणि रिझल्ट पण आहे. तर हे बघा समोर आता DJ VJ आणलाय. आता Pooja होईल थोड्या वेळात, मी तोपर्यंत रिझल्ट घेऊन येतो आम्ही.
तर मित्रांनो आम्ही चाललो होतो प्रसादचा रिझल्ट घ्यायला. बघू आता पास होतो का नाही. एवढा विश्वास तर आहे माझा भाऊ पास तर होईल.
अरे पेपर पण हार्ड गेले पूर्ण.
काय बोलतो,
बघू काय ते तुम्हाला दाखवतो कॉलेजमध्ये गेल्यावर. हे बघा कॉलेजचे युनिफॉर्म आहे असा, बघा कसं आहे पिंक शर्ट.
कॉलेजचा युनिफॉर्म घेऊन चाललोय आता
आता तुम्हाला दाखवतो कॉलेजमध्ये गेल्यावरच.
कॉलेजवर.
चला हे लावले इथे, जातो तुम्हाला दाखवतो.
चला.
हा बघा आमचा कॉलेज, तो आमचा हा माझा कॉलेज आहे. रिझल्ट तर नाही भेटला, रिझल्टला गेलेलो पण ते सर तेवढ्यात निघून गेले. 10चा टाइम मी 10 वाजताच गेलो तिथून. तर आता जातो एरियामध्ये, तुम्हाला दाखवतो काय आहे ते. तू लगेच जा आणि फ्रेश होऊन ये लगेच. चल तुम्हाला एरियात गेल्यावर दाखवतो. तर आता झालोय रेडी, कॉलेजवरनं आलो कपडे काढून ते चाललो तिकडे डायरेक्ट. तर डीजेवाला पण आला आता, डीजेवाला आला सगळे रेडी. तर मित्रांनो आता आलेलो सत्यनारायणच्या पूजेसाठी, हे गेला मार्केटमध्ये आता निघतोय तिघं ट्रिपसी, माफ करा जरा. आता आलेलो आमच्या इथे, आता चालू आहे Pooja, तुम्हाला दाखवतो. हा बघा बॅनर कसा लावतो, बॅनर लाव रे नीट पकड. ए सेफ्टी पिन दे, सेफ्टी पिन दे, सेफ्टी पिन.
मित्रांनो आता झाले ऑलमोस्ट कामं. आता आम्ही चाललोय रोपं आणायला प्रमुख पाहुण्यांसाठी. शॉल आणि काल शॉल आणले, आता रोपं आणायला चाललोय. तर चला तुम्हाला दाखवतो. आता पोचलोय. हे बघा इथं सगळ्या प्रकारचे झाडं भेटतात. तर आम्हाला पाहिजे तुळशीची छोटी छोटी रोपटं. तर आम्ही घेतोय 30 ते 50 रोपटं घेतोय. तर तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. आणि बघा किती भारी भारी आहे. तिकडं पूर्ण सगळी तयारी झाली आहे कार्यक्रमाची. आता तुम्हाला दाखव, Pooja होणार सत्यनारायणाची, ती पण तुम्हाला दाखवतो. तर चला तुम्हाला एक मॅजिक दाखवू का? हे बघा या झाडाला हात लावला ते बघा कसं होतं. हे बघा, हे बघा, हे बघा, दिसला का? दिसला का? पूर्ण ना हे लाजतं झाड, ह्याचं नाव आहे लाजळूचं झाड. हे बघा सगळी पाणी ना हे आत जातात डायरेक्ट. किती छान झाड आहे बघा. आता घेतली तुळशीची रोपटा, तर तुम्हाला दाखवतो. आता जातो घेऊन एरियामध्ये. आता चाललोय आम्ही विव्यानाला, फॅन आणायला. हे कुठे जायचं आपल्याला? ज्युपिटरशी इथं चाललोय फॅन आणायला. तर गाडी काढतो आणि चल तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय ज्युपिटरला. ज्युपिटरला जायचं ना प्रसाद?
ज्युपिटर हॉस्पिटलला जायचंय. फॅन आहे, तर फॅन आणायला जायचंय ना.
हा हा,
हा, मग तुम्हाला दाखवतो. चला, खूप धावपळ आहे आज, धावपळ पण खूप आहे,
चला तुम्हाला दाखवू. हा, संध्याकाळचं तुम्हाला लय मजा येईल.
खूप खूप. छोट्या पोरांचे डान्स आहे, भंडारा आहे, भजन आहे.
हा, डान्स पण आहे.
हे बघा. आणि ना की आता हा पार्ट 1 आहे, आता संध्याकाळचा जो होईल ना तो पार्ट 2 असेल ना का. आता दुपारपर्यंतच असणार हा ब्लॉग.
हा, एन्जॉयमेंट संध्याकाळचं.
तर संध्याकाळचं एन्जॉयमेंटचं सगळे वेगळं असणार. हा बघा, चला भेटतो तुम्हाला.
चला काय आता आलो आम्ही आता तुम्हाला भेटतो आता.
हा बघा विव्याना मॉल
विव्याना मॉल बघा आधी. चला गाईस तुम्हाला भेटतो आता.
आलोय फॅन घेऊन.
साधू आणि घरी परत आलेला आहे आणि आल्यानंतर त्याने संतती दिनाने हे व्रत आपल्या
हे बघा आता सगळं झालंय एकदम प्रॉपर. काय
फोन पाहिजे.
भार्येला व बायकोला सांगितलेलं आहे आणि सांगितल्यानंतर त्यावेळी ती सत्यनारायणाचे व्रत करीन असा नवस पण त्याने केलेला
होत पाहिजे हा. हे बघा असं लिहिलंय एकदम भारी. आणि हा डीजे नाचणार की नाही संध्याकाळी?
धांदले धांदल.
आहे आणि त्याने नवस केलेला आहे.
ऐक,
ते बाबा Satyanarayanachi pooja अवश्य करेल.
Pooja चालू आहे.
अशा प्रकारचे व्रत तिला आणि वाढू लागल्यानंतर तिने पूर्वी आपण नवस केला होता सत्यनारायण त्यांचे Pooja घालला, पण या निघून गेलेला आहे आणि व्यापाऱ्यासाठी निघून गेल्यानंतर परिस्थिती काय झाली?
आणि वाणीला पकडल्यानंतर ओम सत्यनारायण
आलेलो इथं मंडळाचं इथं आरती चालू आहे, आरती तर तुम्हाला दाखवतोय बघा.
स्वामी सत्यनारायण मी तो आरती भक्त ओवाळी तो आरती घ्यावे पावन करून. ओम सत्यनारायण ओम नारायण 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 Satyanarayan नारायण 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 Satyanarayan नारायण नारायण Satyanarayan नारायण नारायण.
काहीच आता आरती झाली, आता आले पाहुणे, तुम्हाला दाखवतो कसं एकदम भारी सजवलंय बघा तिकडे पुढे.
तीर्थ काढा. हे दोन आणलेले आहेत का? दोन छोटेवाले.
तर आम्ही आलेलो आता खोबऱ्याचा केस घेण्यासाठी. तुम्हाला दाखवतो आमच्या इथे ठाण्यात आहे ना अजून एक मंदिर बांधलंय तुळजाभवानीचं, ते पण तुम्हाला दाखवतो आता.
चाललो होतो आम्ही दर्शन घ्यायला.
तुम्हाला दाखवतो, खूप छान बांधलंय ते, ते दाखवेल पकड.
मित्रांनो, आता मी चाललोय मंदिरामध्ये बघा. तर गायस, आता मी पोहोचलो आहे. तर तुम्ही आता गेट बघा आता.
तर मित्रांनो पोहोचलोय. एंट्री गेट बघा कसं भारी केलंय. संध्याकाळी आल्यावर अजून भारी आहे, वरती लाइटिंग एवढी छान केली ना. तर संध्याकाळी 1 मे साठी आमच्या इथेच केले एकदम प्रोग्राम. तर आज नाही, तुम्हाला नंतर दाखवेल कधीतरी येऊन इकडे.
हा,
हे बघा मंदिर, हे बघा, हे बघा श्रीराम तुळजा भवानीचं मंदिर बांधलंय,
हे बघा मंदिर बघा, तुळजा भवानी. तुम्ही फक्त इकडचा व्ह्यू बघा,
एकदम भारी केलं.
एकदम मला तुम्हाला नंतर दाखवतो, आता बाहेरनं तुम्ही व्ह्यू
आतमधून नंतर कळस दाखव, कळस वरती
कळस बघा.
तर मित्रांनो आता आम्ही लोक आलो आहोत.
आणि गाणं पण लावले,
गाणं पण लावलंय मस्तपैकी.
ते सामान घेऊन देतो तुम्हाला तुझी. मित्रांनो आता चाललोय मंदिरामध्ये, सगळ्या बायकांना भाजी कापतायत, तो तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आमचं एरियातलं मोठं मंदिर आहे, दत्त मंदिर. बघा भंडाऱ्याची पूर्ण तयारी चालू आहे, सगळ्या भाज्या कापतायत भंडाऱ्यासाठी. तनिजाची मम्मी आणि ओमदादाची मम्मी. चला दाखवतो, थंड आणतो तुम्हाला.
भरायला लागेल घेऊन गेले एवढे. लास्ट आहे, भरायला लागतील स्वरा, लास्ट आहे, भरायला लागेल.
तर मित्रांनो आता झाले 6:15 झाले आता. तर आता सत्यनारायणच्या पूजेसाठी आम्हाला हे पाहिजे होतं, अगरबत्ती आणि हे सगळं, म्हणजे अगरबत्ती पाहिजे होती. तर आम्ही चाललो होतो अगरबत्ती घ्यायला, तुम्हाला दाखवतो. कुठला फ्लेवर घ्यायचा?
फ्लेवर
म्हणजे कुठलं हे घ्यायचं आहे?
<laughs>
छान वास कुठला येतो, सुगंध त्याचा.
अरे फ्लेवर नाही म्हणत त्याला, काय माहिती, नेक्स्ट ब्लॉग मध्ये बोल सांगूया आपण.
मग काय माझा ते एकदम छान सुगंध आला गेला, चंदनाचा छान वास येतो.
हा
मग ते ती वाली घेऊया ना.
बघू चल काय भेटतंय.
कुठे आता, कुठे यायचं?
लेफ्टला लेफ्टला चल, लेफ्टला चल.
येतो पटपट. आता आम्ही आलो काका, अगरबत्ती नाही चंदना एकदम. आणि आता घेतलंय अगरबत्ती, तुम्हाला जाऊन भेटतो मंडळात सुद्धा. आणि फ्रेश पण होतं. आता आम्ही सगळे घालणार कुर्ता व्हाईट कलरचा, तर बघू. तू नरी नरी तुझा नाद
महाराष्ट्र माझा जय. मस्त गातोस रे.
अरे
शूट हो रहा है भाई, वो देखो कॅमेरा, वो देखो.
दुसरा तू काय घालणार आहे?
मी ना जगामगा मला बघा झब्बा घालणार आहे मी,
काय? अरे काय, अरे कुर्ता घाल व्हाईट कलर, सगळे आम्ही व्हाईट घालतोय.
झब्बा घालणार आहे मी. आणि त्याच्या आतमध्ये हे काय जाऊ दे सोड.
तुला घालायचं घाल, तुला घालायचं ते घाल. तर आता पोचलोय अगरबत्ती घेऊन.
हे लोक हे घालतात, सतरंजी घालतात छोट्या मोठ्या मुलांना आणि डान्स आहेत ना त्यासाठी ते सतरंजी पण घालतात खाली. तर अगरबत्ती घेतो आणि अगरबत्ती लावून दाखवतो आधी. तर मित्रांनो आता झालोय आता रेडी, आंघोळ करून हे बघा कुर्ता घातला व्हाईट आणि खाली कोल्हापुरी हे बघा. तर आता कसं वाटतं सांगा. आणि आता सगळे रेडी झालेच वाटतं तिकडेच. तर चालेल, तुम्हाला गेल्यावर भेटतो, दाखवतो सगळ्यांना कसं काय ते.